आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
80, 90, 200, 1, 2, 10, 20, 25, 30, 35, 40, 50, 60, 61, 70, 71, 280, 81, 290 रुपये जाहिरात.
90, 1, 11, 31, 51, 65, 83, 90,
12, 15, 20, 30, 35,
21, 40,
40, 45, 50, 52, 55, 260, 62, 65, 66, 70, 75, 80, 81, 85, 90, पुढे 300 रुपये जाहिरात.
51, 61, 66, 76, 85, 95,
55, 60, 65, 270, 270 रुपये डबल आर.
61, डबल आर, 30, 35, 71, 95, खाली
30, 30, 50, 60, 70, 80, 90, 95, 300, 300 रुपये खाली. 80, 90, 200, 10, 20, 30, 40, 50, 60, 271, 275 रुपये, 275 जाहिरात.
1, 31, 61, करा जाहिरात, जाहिरात,
30, 30, 40, 50, 60, 65, 70, 71, 75, 280 रुपये.
31, 51, 70, 83, जाहिरात. अरे 200,
200, 210, 20, 30, 40, 50, 52, 55, 60, 22 गुण आहेत.
30, 51, 61, 22,
55, 260, 70, 271, 275 रुपये जाहिरात.
61, जाहिरात,
गावठी हो गावठी. 10, 12, 15, 20, 30, 35, 50, 60, 62, 65, 271, 75, 280 रुपये, 280 रुपये खाली.
21, 40, 61, 70, 75, 80, खाली
200, 210, 20, 30, 40, 50, 60, 70, 71, 75, 280 रुपये.
11, 45, 61, 72, ती मार्का
ही मार्क 300, 311 रुपये जाहिरात. 60 रुपये. 200, 1, 2, 10, 12, 15, 16, 18, 20, 25, 30, 35, 40, 50, 52, 55, 260.
1, 11, 21, 31, 41, 51, कपिल गावठी कलर आहे, 70 जायलाच पाहिजे.
छत्री घे छत्री. 60, 270 रुपये जाहिरात. 65, 66.
66,
अरे लबाडीचे काम.
कोणचा पाच असा फिरून कुठं घेतला त्याचं भरेल नाही का?
266, 70, 72, 75, 280 रुपये खाली. 140, 50, 60, 65, 70, 75, 280 रुपये जाहिरात. 270, 80, 90, 300, 1, 2, 11, 12, 15, 321.
80,
बोलले का?
आता काय करायचं बघ.
325 रुपये जाहिरात. मागचं पलाट 61, 65, 270 MR 210, 20, 30, 40, 50, 60, 61, 65, 70, 72, 75, 280 रुपये MR.
या 200.
200, 10, 12, 15, 20, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 80, 90, 95, 300 रुपये.
1, 25, 50, 61, 75, 90, 300.
अरे माल अच्छा है, सोना है.
एक.
हाँ, थोड़ा बहुत है, थोड़ा बहुत
साऊथ.
करू क्या? 5 रुपये टॅक्स.
करा.
साईजाच्या 305 रुपये, 305 रुपये जाहिरातांना. 52, 55, 60, 61, 261 रुपये खाली. 150, 60, 70, 80, 90, 200, 210, 20, 25, 30, 35, 36, 40, 50, 55, 60, 65, 70, 80, 81, 300 रुपये, 300 रुपये डबल टी.
80, 300.
200, 10, 20, 230, 50, 60, 61, 270 रुपये टी मार्क.
1, 31, 51, 70,